नमस्कार सर्वांना, मी आहे शुभांगी पाटील.
आणि मी आहे हरी पाटील. आणि हा व्हिडिओ खास त्या झाकणझुल्यांसाठी का जे आम्हाला जळतात आणि आम्हाला नावं ठेवतात.
नावं ठेवतात.
तर आमचा म्हणण्याचा उद्देश आहे, कोणाला जळू नका आणि कोणाला नावं ठेवू नका. तुमच्या धमक असेल तर मेहनत करा आणि मेहनतीने वर जा. आणि आम्ही कोणाचं वाईट चितत नाही आणि कधी कोणाचं आम्ही वाईट केलंही नाही आणि करणारही नाही. आम्ही जिथचा विषय तिथं सोडून देत असतो.
तिथं सोडून देत असतो. असे हे नाही करत बसत.
पण काही काही लोक आहे ना म्हणतात,
लाईव्हवर घेतात, याच्यावर घेतात नावं. काही काम आहे का नाही लाईव्हवर नावं घ्यायचे?
आम्हाला काही काही लोक कमेंट करतात, तुम्हाला कामं नाही का, दुसरं काम करा, हे करा. अरे बाबा, हे पण एक कामच आहे आणि याच्यातून पैसा मिळतो,
कामच आहे ना, दिवसभर याच्यावर वेळ द्यावा लागते. घरातले कामं करून याच्यावर वेळ द्यावा लागते.
याच्यामधून पैसा मिळतो, म्हणून आम्ही हा चॅनल ओपन केलेला आहे. कोणी कोणाच्या उद्देशानं म्हणजे चॅनल ओपन केला, टाइमपास म्हणा, कोणी म्हणते मनोरंजन, कोणी कोण, पण आम्ही आहे ना हा पैसे कमावण्याच्या उद्देशानंच चॅनल आम्ही चालू केलेला आहे.
चॅनल ओपन केलेला आहे.
आणि यूट्यूबकडून सगळ्यांनाच पैसे मिळते, दोन पैशाची सर्वांना आशा आहे. त्याच्यामुळं आहे ना कोणी असं रिकामं करत नसते, कोणी टाइमपास करत नसते.
सर्वांनाच आशा असते. हे रिका रिकाम्या कामासाठी you यूट्यूब चॅनल ओपन करत नाही कोणी. म्हणजे आपल्याला टा आपल्याला घरात गमत नाही, करमत नाही म्हणून त्याच्यासाठी यूट्यूब चॅनल ओपन करत नाही आहे कोणी. कोणी पैशासाठीच चॅनल ओपन करते, तसं नाही करत.
कारण की याच्यामधून दोन पैसे मिळतात, त्या उद्देशानं कोणीही आहे ना, प्रत्येकाला आपापली आशा असते की बा दोन पैसे मिळाले पाहिजे.
म्हणूनच. आणि काही लोक आपल्याला म्हणतात भीक मागते, हां भीक मागतात, असं करते, तसं करते.
हां, तर आम्ही कधी कोणाला भीक मागितली नाही. आम्हाला सांगू, आम्ही कसं मनापासून सांगतो, आम्ही कधी कोणाला भीक मागत नाही.
आणि याच्या त्याच्याहून व्हिडिओ बनवतात, त्याच्याहून व्हिडिओ बनवतात.
आणि याच्या त्याच्यावरून पण व्हिडिओ नाही बनवत.
आम्ही याच्या त्याच्याहून व्हिडिओ बनवत नाही.
आम्हाला मनात जसं वाटलं आम्ही तसं.
जसं मनात आलं तसं बनवतो आम्ही.
आणि आता जो हा व्हिडिओ बनवला ना, काही काही आम्हाला कमेंट आलेले आहे, तुम्हाला कामधंदे नाही का, असं नाही का, तुम्ही जेव्हा पाहिलं तेव्हा त्याच्यातच दिसता ऑनलाईन.
कमेंट आलेले आहे, तुम्हाला कामं नाहीत काय, तुम्हाला असेच आहे.
तर हे आमचं एक कामच आहे, त्याच्यामुळं आम्ही चोवीस तास आहे ना याच्यावरच काम करतो आणि याच्यामध्येच म्हणून आम्ही दिसतो.
कामच आहे ना, आम्ही दिवसभर याच्यावर कामच करतो. आणि आम्ही घरचे बी कामं करतो आमच्या आमच्या घरी काही कोणी दुसरं करायला येत नाही.
आणि हे कसं आहे हे आणि हे सोशल मीडिया आहे, याच्यामुळं काय आहे का कधी काय म्हणणार आणि कधी काय बोलणार.
पण मला तेच समजत नाही, लोक काहून हव्या याले याले झुरतात, त्याले झुरतात, काही समजतच नाही.
आणि आम्ही आहे ना, आम्ही खूप कमी दिवसात आहे ना आमचं चॅनल भरपूर ग्रो झालेलं आहे. लोक दोन दोन तीन तीन वर्ष झालेलं आहे याच्यावर झटून राहिलं, पण त्यांचं चॅनल ग्रो करत नाही.
झटून राहिले तरी पण त्यांचं चॅनल हे ग्रो करत नाही आहे.
पण लोकांना आहे ना आमची बोलीभाषा आवडते, आमचे व्हिडिओ आवडतात, म्हणून लोक आम्हाला भरभरून सपोर्ट करतात.
त्याच्यामुळं आम्हाला खूप सपोर्ट करतात, भरभरून सपोर्ट करतात.
आणि कसं आहे, super sticker, super thank, membership, हे ते लाईव्ह लाईव्हवरती कसं आहे, आम्ही असं बळजबरी करत नाही,
हे आमचं म्हणणं गरजेचं कामच आहे ना. आम्ही आम्ही बळजबरी करत नाही, पण आम्ही असं म्हणणं काम आहे का बा सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या, हे आमचं म्हणणं काम आहे.
प्रत्येकाला असं म्हणत नाही. हां, आणि ते कसं,
आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही करता, ज्याची इच्छा नसेल त्याला काय आम्ही जबरदस्ती करत नाही का तुम्ही कराच म्हणून जबरदस्ती.
हां, आणि ज्याची इच्छा असली ना तो म्हणत नाही का इकडून होत नाही तिकडून ते कसं करायचं आणि काय करायचं, ज्याला करायचं तो करतच असते.
हम्म. तो तो न सांगताच करून देते, असं आहे, ज्याला करायचं असलं ते.
हां, ते सगळ्यांना सगळं कळते असं काही नसते. आणि कसं आहे का फक्त आम्ही जे व्हिडिओ बनवताना का स्वतःच्या अंगावर हा व्हिडिओ घेऊ नका, का आमच्याला आम्हाला आम्हाला उद्देशून असं म्हटलं का
हम्म. आम्ही व्हिडिओ बनवतो आणि दुसरेच अंगावर घेतात, सांगा काय करा.
आम्ही काही कोणाचं नाव घेत नाही हां, आणि कोणाच्या चॅनलचं नाव घेत नाही.
कोणाला म्हणून उद्देशून आम्ही कोणाचं नाही नाही हे कसं आहे, हे सोशल मीडियाचं जगच असं आहे, इथं असंच जगा लागते. जर आपण बोललो नाही, काही नाही केलं, अन्याय सहन करत राहिलं तर मग हा का ते असं आहे ते तसं आहे ते कसं आहे, हे असं बोलू नका कोणाला काही.
अरे माया नाव घेऊन घेऊन बोलतात लोक लाईव्हले, माया नाव घेऊन घेऊन बोलतात लोक. हां सांगा, माझं नाव घेऊन एका जणांनी बोललं, मी कसं कमेंट I ऐकली, भीक मागते म्हणे.
तुम्ही स्वतः स्वतः मेहनत करा. आम्ही बघतो, पण आजपर्यंत आम्ही बोललो नाही.
हां, एक जण आहे त्याचं नावही घेतलं असतं आता सध्या कोण आहे म्हणून, तो तो डाय डायरेक्ट त्यानं माझं नाव घेतलं की भीक मागते म्हणून.
आम्ही व्हिडिओ ते आम्हाला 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 नाव नाही घ्यायचं, काही नाही करायचं आणि कोणासोबतच वाईटपणा करायचा नाही.
आणि सांगा हां, आम्ही कोणाचे नावं घेत नाही आणि कोणाच्या कोणाच्या उद्देशाहून आम्ही हा व्हिडिओ सुद्धा बनवत नाही.
आणि क कसं असते का, हा व्हिडिओ जो बनवला आम्ही का बा कोणाच्या उद्देशानं का बा मलाच म्हणून हे व्हिडिओ बनवत आहे असं काहीच नाही आहे. कोणी कोणाच्या अंगावर घेऊ नका. हे सोशल मीडियाचं जग आहे,
काय म्हणतात माहिती आहे का, आमच्यावरच व्हिडिओ बनवतात, आमच्यावरच व्हिडिओ बनवतात.
हे सोशल मीडियाचं जग आहे. तुम्ही तुमच्या परीनं मेहनत करा, मनोरंजन करा, टाइमपास करा, ज्या पद्धतीने तुम्हाला तुमचं चॅनल चालवायचं ते करा आणि आम्हाला आमच्या हिशोबानं जगू द्या.
हम्म.
आणि ते कसं आहे, लाईव्हमध्ये बरेचसे जण म्हणतात फोनपे नंबर द्या, मग म्हणून आम्ही आणतो, घ्या मग स्कॅनर आणि करा.
आम्ही म मजाकमध्ये देतो. हं, घ्या स्कॅनर, मजाक करतो आम्ही, काही खरंच काही कोणी करत नाही.
मग आम्ही कसं मजाक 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 थट्टा मस्करी असते.
हां, खरंच काही कोणी करत नसते ना, आम्ही मजाक करत असतो फक्त.
कोणी आहे ना फुकटची लाईक असते ना, ते लाईकसुद्धा करत नाही, तर पैसे कोण उडवायला बसलं.
लाईक पण सुद्धा करत नाही. हां, कमेंट कमेंट करते वाटलेच तर, पण ते लाईकसुद्धा करत नाही, असं आहे.
तर कसं आहे, एकामेकाला जळून काहीच फायदा नाही.
जर आम समजा एखाद्याला बोलणं आवडलं, एखाद्याला स्वभाव आवडला तर म्हणजे आपल्याला त्याच्या इच्छेनं स्व इच्छेनं तो आपल्याला करते, असं काही नाही.
हां, याच्या चॅनलवर जायचं तिथं वेगळं सांगायचं, त्याच्या चॅनलवर जायचं तिथं वेगळं सांगायचं, ते असं म्हणे, हा असं म्हणे.
त्याच्या चॅनलवर जायचं तिथं वेगळं सांगायचं. हां, आणि सांगा.
याच्यावर कधी विश्वास ठेवू नका आणि काहीच नका.
आणि मेन म्हणजे असं पण झालेलं आहे की याच्या लाईव्हला गेलं की नाही तर तिकडे राग येते, तिकडे गेलं की तिकडे राग येते.
हां, आमचं म्हणणं असं नाही आहे, सगळ्यांना सपोर्ट करा,
आमचं म्हणणं असं नाही की आमच्याच लाईव्हला या म्हणून, आमच्याच लाईव्हला या म्हणून असं म्हणणं नाही आहे. सग सर्वांना सपोर्ट करा.
सगळ्यांना सपोर्ट करा, सगळ्यांना.
कारण की माहिती आहे का, सगळे जे लेडीज असतात, जेंट्स असतात, सगळेजण मेहनत करतात, आपल्या आपल्या परीनं मेहनत करतात.
हम्म, आपापल्या परीनं.
म्हणून सगळ्यांनी कसं आहे, सगळ्यांना सपोर्ट केलं पाहिजे. इथं दोन शब्द बोलायचं, तिथं दोन शब्द बोलायचं, पण चांगलंच बोलायचं, वाईट कोणालाच बोलायचं नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे. कारण की नुसतं आमच्या नावाची तुम्ही हे करून काही कामाची गोष्ट नाही. या हातानं करणं या हातानं भरणं आहे, इथंच आहे.
हम्म.
आम्ही व्हिडिओ टाकतो तर काय म्हणते, आमच्याच याच्यावर व्हिडिओ टाकता. अरे तुमच्या याच्यावर व्हिडिओ टाकत नाही ना, आमचं जे काम आहे आम्ही व्हिडिओ टाकायचं ते करतो ना.
काय काय नाही, तुम्हाला वाईट बोलून आणि तुम्हाला काही करून आम्हाला काही फायदा होणारच नाही.
हां, आम्हाला काय फायदा होणार आहे का की तुम तुम्हाला
तुम्ही तुमच्या परीनं तुमचं चॅनल चालणार, आमच्या परीनं आमचं चॅनल चालणार.
आम्ही असं नाही म्हणत ना की तुमची आणि आमची काही दुश्मनी आहे म्हणून, की तुमची आणि आमची काही भांडणं आहेत, की काय कोर्ट कचेरी चालू आहे की काय चालू आहे, असं नाही आहे ना.
हां, याला त्याला
हां,
आणि विशेष म्हणजे जातीवाद करू नका.
हम्म, जातीवाद लय करत आहेत,
हा एक हा आपल्या मराठी माणसाचा हा एक गुण आहे. आपण मराठीत हा तो पाटील आहे, तो जे भीम आहे, तो मातंग आहे, तो असा आहे, तो माळी आहे, बमुक आहे, असं नाही आहे.
असं काही नाही आहे. माझ्या लाईव्हला आहे ना सर्व समान आहे, सर्व समान आहे माझ्या लाईव्हला. मी असं कोणालाच म्हणत नाही, सर्व समान आहे माझ्या या लाईव्हला.
आम आम्ही कधीच जातीवाद करत नाही. फक्त जातीवाद करू नका. आम्ही आम्हाला जे गाणं आवडलं ना ते गाणं टाकलं.
ते आम्ही टाकतो, पण आम्ही गा मी गाणं जरी टाकलं ना तरी म्हणतात की तुम्ही जातीवाद करत आहे, तुम्ही असेच व्हिडिओ बनवता, तुम्ही तसेच व्हिडिओ बनवता, तुम्ही असंच टायटल टाकता, तुम्ही तसंच टायटल टाकता.
हां, असे तसे आम्ही कधीच काही बनवत नाही. आमच्या मनात कधीच काही नसतं.
तर कोणीही कधी आम्ही व्हिडिओ बनवतो ना तर आपल्या अंगावर घेऊ नका. आम्ही कोणाच्या उद्देशानं काही कोणाला आम्हाला दुखायचं नाही, मन दुखायचं नाही. आणि ते कसं आहे का हे सोशल मीडियाचं जग आहे, याच्यात असंच जगा लागते. आणि याचं आणि त्याचं ऐकून आम्ही आहे ना प्रत्येकाच्या लाईव्हला जातो, फक्त कमेंट करत नाही.
याच्या काळ्या करून त्याच्या काळ्या करून काही कामाची गोष्ट नाही आहे.
का नाही करत का हे जा जास्त करून माहीत आहे का हे अशा करूनच होते.
नाही, मी मी पण जाते, मी लाईव्हला कमेंट पण करते, लाईक पण करते, असं काही नाही आहे.
आणि आमचं म्हणणं आहे का सगळ्यांना सपोर्ट करा, भरभरून प्रतिसाद द्या आणि भरभरून सपोर्ट करा आपापल्या इच्छेनुसार जेवढा.
आणि मेन एक फेक आयडिया, फेक आयडिया बनवून आमच्या लाईव्हला येतात. आ आमच्या माझ्या नावाचीच लाईव्ह ब I D बनवतात आणि माझ्या नावाला येतात आणि इकडे तिकडे जातात.
आणि हे इथे कसं असते, हे हे फेक आयडियावालेले काय घेणदेण नसते कोणाचं, कोणाचंच काही घेणदेणं नसते.
आणि काय भेटते तुम्हाला फेक आयडिया बनवून सांगा बरं? हां, फेक आयडिया बनवून काय भेटते तुम्हाला? की तुमचं की चांग आमच्या आय डीचं नाव बनवून तुमचं चांगलं होत असेल तर तेव्हा बनवा तुम्ही. असे असे रिकामे धंदे करून काय भेटते? जे रिकामे कामं करतात त्याला कोणी काही म्हणत नाही, आणि जे चांगले कामं करीन की नाही त्याला बातच नावं ठेवतात. हे जग आहे. आहे
आजपर्यंतही आम्ही कधी कोणाला पैशाची मागणी केली नाही आणि काही जी अडचण असेल तर ते कधी सांगले.
आमची अडचण किती आली तरी आम्ही कोणाला हात पसरत नाही कोणाजवळ, असं आहे आमचं.
प्रत्येकाला प्रत्येकाला कसं आहे आपापली अडचण आहे आणि तो प्रत्येकाला स्वतःहून माहीत आहे काय त्याचं त्याची जी अडचण असते ते त्याला सामोरे जाऊन ते हे करायचं असतं.
आम्ही चांगल्या म्हणजे
त्याचं जे काही असन निवारण ते त्याला प्रत्येकाला आपापली अडचण आहे ना ते स्वतः समोर जाऊन तोंड देऊन त्याला ते पूर्ण करावं लागत असतं. दुसरा कोणी कधी येत नसते. आणि हे कसं आहे फक्त आम्ही कसं आहे आजपर्यंत असे व्हिडिओ बनवले आणि मग आम्हाला जर व्हिडिओ बनवायचे असते का आम्हाला व्ह्यू जास्त मिळाले मग आम्ही काही व्हिडिओ बनवले असते.
काय व्हिडिओ बनवले असं थोडी आहे.
याचं नाव घे, त्याचं नाव हे असं म्हणते, ते तसं म्हणते, पण याच्यात काही पडलेलं नाही.
याचं नाव घेऊ दे, त्याचं नाव घेऊ दे, त्याचं टायटल टाकू दे, त्याचं हे करू दे. आम्ही काही नावं घेऊन व्हिडिओ बनवत नाही कोणाचेच.
आम्ही व्ह्यूसाठी याच्यासाठी हे असे व्हिडिओ बनवत नाही. आमचं फक्त म्हणण्याचा उद्देश आहे का सर्वांना सपोर्ट करा आणि सगळ्यासोबत प्रेमानं बोला, बाकी काही सोबत येत नाही.
सर्वांना सपोर्ट करा आणि सर्वांसोबत प्रेमानं राहा. काही येत नाही सोबत. हम्म. याचा राग करा, त्याचा राग करा,
हा ते आताच आता संक्रांत झाली एवढी मोठी आणि ते तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, गोड बोलू नका, पण कोणाच्या काळ्या करू नका आणि आपापल्या हिशोबानं आपापलं चॅनल चालू द्या.
काळ्या करू नका, असं आहे.
ते असं म्हणते हाय का नाही आणि ढमका का नाही हाय का नाही, ते हे धंदे सोडून द्या ना बाबा.
हम्म. आहे का नाही? अन आणि चार चार चॅनल, अरे आम्ही चार चॅनल तयार केले की नाही तर आमच्या हिमतीवर केले आणि आमच्या हिमतीवर आम्ही दिवसभर त्या चॅनलला वेळ देतो. आम्ही इकडे तिकडे जाऊन बसत नाही आणि इकडे तिकडे फिरत नाही, याच्या संग बोलत नाही, त्याच्या संग बोलत नाही. फक्त आमचं चॅनल आणि आमचे घरचे कामं,
आम्ही आम्ही सकाळ झाली तर रात्रीपर्यंत आम्ही आमच्या कामातच असतो.
आमच्या कामातच असतो.
कोणासोबत आम्हाला बोलायचं रिकाम पण नाही, काहीच नाही.
मग तेच ना.
आता भरपूर जण आता ते म्हणतात नंबर द्या, हे द्या, नंबर दिले की माहीत आहे का रिकामेच.
मग आता नंबर दिला दे दे दिला तर काय म्हणते तुम्ही फोनपेसाठीच नंबर देता, असं काही नाही आहे.
फोनपेसाठी याच्यासाठी नंबर नाही देत का काय काही लोकांना असं वाटते का बा.
फोनपेसाठी नाही आहे. काय काय नुसतं आम्ही नंबर दिला म्हणजे काय त्यांनी आम्हाला पैसे पाठवले काय, असं आहे का?
आणि नम नंबर आहे ना हि हिचा कधीच नंबर देत नाही, मी माझा नंबर देत असतो.
माझा नंबर नसतो देत मी, यांचा नंबर देतो. यांचा नंबर दिला.
कारण की कसं आहे की मग आता मला भरपूर अनुभव आहे, नंबर दिला ना रिकामे लोकच जास्त याच्यावर येतात.
ते कुठे आहे आणि हे कुठं आहे आणि शंभर वेळा फोन करतात. अरे आम्ही एवढे रिकामे नाही बाबा, आम्हाला पण कामधंदे आहेत ना.
आम्हाला टाईम पण नसते फोनवर बोलायले.
कसं एखाद्या वेळेस केला तर साहजिक आहे, पण नुसतं फोन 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 करू नका, कोणाला त्रास देऊ नका. आणि आपल्याच्यानं आपल्याच्यानं हां.
आणि लाईव्हला या ना, आमचा एक एक दोन दोन तास लाईव्ह असते. लाईव्हला काय गप्पा मारायचं तर आमच्या संग दोन तास गप्पा मारा वाटलंच तर.
आणि मी अजून परत एकदा रिपीट करता का याच्या त्याच्यावर जळू नका.
हम्म.
आपल्या हिमतीवर काय करायचं, कसं चॅनल चालवायचं ते चालवा आणि याचे त्याचे नाव घेऊ नका.
आपल्या हिमतीवर कसं चालवायचं ते चालवा.
आणि याचे त्याच्यावरून कसं आहे,
बस आमचं म्हणणं एवढंच आहे. नम्र विनंती आहे सर्वांना की आमचं नाव कशातच घेऊ नका. आम्ही कोणाच्या वाटी जात नाही.
आणि ते कितीही चांगलं वागलं आणि किती काय केलं तर लोक नाव ठेवणार म्हणजे ठेवणारच.
हम्म. नाव ठेवतातच, कोणालाही ठेवतात नाव.
तर कसं आहे का आमच्याच्यानं कसं आम
आणि पुढे जाणाऱ्याला तर लवकर नाव ठेवतात, कारण की जो पुढे जाऊ राहिला त्याला कसं खिचायचं ते लक्षात असते ना, असं आहे ना ते.
कधी हां, तर कधी कोणाचं मन दुखावलं असन, काही झालं असन तर आम्ही आमच्याकडून माफी मागतो.
माफी मागतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.